ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बस्तवाड येथील अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था, स्थानिक लोकप्रतिनिधींचे रस्ते दुरुस्तीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. बस्तवाड तालुका शिरोळ येथील अंतर्गत सर्वच रस्त्यांची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाली आहे. येथील रस्त्यावर मोठे खड्डे पडल्याने ग्रामस्थांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
बस्तवाड येथील अंतर्गत सर्वच रस्त्यांची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाली आहे. गेल्या अनेक वर्षापासून येथील रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आलं नाही. पावसाळ्यात येथील ग्रामस्थांना गुडघाभर चिखलात जावं लागतं. या भागातील स्थानिक लोकप्रतिनिधींनी येथील अंतर्गत रस्ते दुरुस्तीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने लोकप्रतिनिधींच्या कारभाराविरोधात ग्रामस्थांमध्ये नाराजीचा सूर उमटत आहे. एकंदरीत येणाऱ्या काही दिवसात येथील अंतर्गत सर्वच रस्ते डांबरीकरण न झाल्यास येथील ग्रामस्थ आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, बस्तवाड.